आई, तू मला पैठण गावातील श्री एकनाथ महाराजांच्या घरी असलेल्या पांडुरंगाच्या मूर्तीची कथा व वैशिष्ट्य काय आहे ते सांगणार होतीस ना?
हो, चल तर तुला मी त्या पांडुरंगाचं वैशिष्ट्य काय आहे व कथा तुलाही आणि श्रोत्यांनाही सांगेन. पैठण गावात जे नाथांचं मंदिर आहे त्यांच्या देवघरात सर्वात वर तुळशीचे माळ घातलेली पांडुरंगाची मूर्ती आहे. ती सदैव फुलं, वस्त्र, अलंकारांनी झाकलेली असते. त्यामुळे मूर्तीचे फक्त मुखकमल दर्शन होत असते. वास्तविक या मूर्तीचे एक वेगळे वैशिष्ट्य आहे बरं का. आपण सहसा पांडुरंगाची मूर्ती दोन्ही हात कमरेवर ठेवून उभा असलेला पांडुरंग पाहतो, पण या मूर्तीत पांडुरंगाचा डावा हात कमरेवर तर उजवा हात कमरेच्या खाली आहे. पण समोरच्या बाजूला उघडणारा तळवा किंवा तळ हात दिसतो, म्हणून त्याला विजयी पांडुरंग असे म्हणतात. हा विजयी पांडुरंग कसा याची एक सुंदर आख्यायिका आहे. हा भगवंत नाथांना प्रासादिक रूपाने मिळालेला आहे. ही मूर्ती दीड फूट उंचीची आणि अडीच किलो वजनाची पंचधातूंपासून बनवलेली मूर्ती आहे. कर्नाटकातील राजा रामदेवराय हा पंढरपूरच्या पांडुरंगाचा उपासक होता. त्यामुळं त्याने मंदिर बांधलं आणि सोनाराकरवी पंचधातूंची मूर्ती बनवून घेतली आणि त्याची प्राणप्रतिष्ठा करणार. तोच पांडुरंग दृष्टांत देऊन त्यांना म्हणाला की माझी ही मूर्ती तू इथे स्थापलीस तर मी इथे राहणार नाही आणि माझ्या इच्छेविरुद्ध तू तसं केलंस तर तुझा निर्वंश होईल. मग मात्र राजाने विचारले की या मूर्तीचे मी आता काय करू? तेव्हा पांडुरंग म्हणाला की पैठणच्या नाथ महाराजांना नेऊन दे. त्यानंतर राजाने ती मूर्ती वाजत गाजत पैठणला आणली. तेव्हा नाथ महाराज मंदिरात असलेल्या खांबाला टेकून प्रवचन सांगत होते. ते ज्या खांबाला टेकून पुराण सांगायचे त्या खांबाला पुराण खांब असे म्हणतात. राजा रामदेवराय नाथांचे प्रवचन संपेपर्यंत थांबले आणि त्यांनी ही मूर्ती तुमच्याकडे कशी व का आणली हे सर्व नाथांना सांगितले आणि त्यामुळे भगवंतांना तुमच्याकडे ठेवून घ्या असे सांगितले. त्यावर नाथांनी मूर्तीला नमस्कार केला आणि म्हणाले की तू राजाच्या घरी राहणारा आहेस, माझ्याकडे तुझी राहायची इच्छा आहे, पण राजासारखे पंचपक्वान्न माझ्याकडे तुला मिळणार नाही हा. तेव्हा या भगवंताच्या पायाखालच्या विटेवर अक्षर उमटली.
दास जेवू घाला न घाला म्हणजे हे नाथ महाराज, मी तुझ्याकडे दास म्हणून आलोय, तू जेवायला दे अथवा न दे, मी तुझ्याजवळच राहणार आहे. हे ह्या मूर्तीचं एक वैशिष्ट्य सांगता येते की विटेवर असूनही ही उमटलेली अक्षरे आहेत. प्रत्यक्ष भगवंत घरी आले म्हटल्यावर पूर्वी पाहुणचार म्हणून कोणी बाहेरून आले की गूळ पाणी दिले जायचे, पण प्रत्यक्ष भगवंत आलेत म्हटल्यावर त्यांनी आपल्या पत्नीला आवाज दिला. त्यांचे नाव गिरिजाबाई होते. त्यांचा पाहुणचार म्हणून बाईंनी चांदीच्या वाटीत लोणी आणि खडीसाखर आणलं आणि नाथांच्या समोर धरलं. हे लोणी घेण्यासाठी म्हणून भगवंतांनी आपला उजवा हात कमरेवरचा काढून पुढे केला आणि लोणी चाटले. नंतर तो हात लोणचट म्हणजेच थोडा लोणी लागलेला असल्याने परत कमरेवर ठेवताना हात व्यवस्थित कमरेवर ठेवला नाही म्हणून त्या मूर्तीचा हात असा आहे. आणि या मूर्तीचं दुसरं वैशिष्ट्य असं आहे की आजही प्रत्येक एकादशीला अभिषेकासाठी मूर्ती खाली घेतली जाते, तेव्हा संपूर्ण अभिषेकानंतर मूर्तीला पिठी साखरेने स्वच्छ पुसलं जातं, तेव्हा हातालाही पुसलं जातं, तेव्हा त्या हातावरून हात फिरवला तर आजही लोण्याचा चिकटपणा जाणवतो. याच भगवंतांनी नाथांच्या घरी कावडीने पाणी वाहिले. मूर्तीच्या खांद्यावर पाणी वाहिल्याचे गट्टे आजही दिसतात. अशा तीन वैशिष्ट्याने नटलेली ही विजयी पांडुरंगाची मूर्ती आहे.
वा, आज किती सुंदर व छान माहिती कळाली. श्रोते हो, तुम्हालाही आवडली ना माहिती? मग अशाच छान छान व्हिडिओसाठी माझ्या आईच्या चॅनलला म्हणजेच आरतीज मराठी कथनला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक, शेअर व कमेंटही करा. धन्यवाद.